दिवसांपासून चर्चा सुरू आहे की तुम्ही पक्षांतर करणार आहात वरिष्ठांस सी बीची चौकशी तुमच्यावरती कार्यकर्ते दबाव आणि त्याच वेळेला जरी प्रसारमाध्यमांना मिटिंगमध्ये अलाउट झालं नसेल तर राजापूर लांजाच्या बैठकीमध्ये तुमच्यावरती देखील काही कार्य कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही याबाबतचा विचार गांभीर्याने केला पाहिजे किंवा दबाव टाकलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की काय काय घडलंय काय आणि तुम्ही काय निर्णय घेणार आहात काल तुम्ही अफवा म्हटलं पण आजचा एकंदर तुमचा सुर कसा गेले गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल त्या माध्यमातून विविध राजनसाहेबींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शन असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं आमच्यासमोर आपलं संवाद साधावा या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांवरची त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साहेब तुमच्यावरती अन्याय झालेला आहे पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मी सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या त्यानंतर आम्ही आज सुद्धा पदाधिकाऱ्यांनी अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं या ठिकाणी मी आलो होतो या ठिकाणी त्यांच्या भावना माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत आज नाव घेऊ इच्छित नाही तुमच्यासमोर परंतु ते शोधणं गरजेचं आहे आणि मी तिथं स्पष्ट सांगितलं की आज जो दुःखाचा डोंगर पक्षावरती आला माझ्या कुटुंबावरती आला माझ्या वैद्यकीय आयुष्यामध्ये आला ह्याला कारणीभूत कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे नाही शोधलं तर भविष्यातल्या कालखंडामध्ये अशी माझ्यावरती जी वेळ आलेली आहे ती वेळ पुन्हा अन्य व्यक्तीवरती येऊ शकते ती येऊ नये यासाठी योग्य ती निर्णय त्यांनी घेतला पाहिजे वरिष्ठ नेतृत्वाने आणि त्यासाठी योग्य वेळी योग्य मी निर्णय घेईन असं आपल्याला सांगू आज महिना झाला निकाल लागून तुम्ही जसं म्हणताय की कारण शोधली पाहिजेत वरिष्ठांकडून मी आपल्याला सांगितलं ना योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे आणि माझ्या मतदारसंघातली अनेक मंडळी तुम्ही योग्य निर्णय घ्या तुमच्या पाठीशी आम्ही आहोत अशा तऱ्हेचे मला संकेत दिलेले आहेत या काही ज्या बातम्या त्यांचे पक्ष झालं